एका जनार्दन शिव निवारी कळिकाळाचा भेव वाचे वदता शिवनाम तयान बाधी क्रोध काम. श्रीरामा पुरुषोत्तमा नर हरे नारायणा केशवा गोविंदा गरुडध्वजा गुणनिधी दामोदरा माधवा श्रीकृष्णा कमलापते यदुपते सीतापते श्रीपते वैकुंठाधिपते चराचरपते लक्ष्मीपते पाहि मां. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. समचरणसरोजं सानलीलाबुधावं जगननीतपाणिमण्डनं मंडनानां तरुणतुलसीमाला कंजरं कंदनेत्रं सदैधवलासं vitthal चिंतयामि. ज्ञानेशो भगवान विष्णुर् निवृत्तिर्भगवान हरः सोपानो भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचेत्कला. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. आत्मरूप गणेश स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण तेचे वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. जयाचे नियाठवे शब्द षट्टे अंगवे सारस्वता घवे जीवेचे उक्त उडपणे अमृताचे पारुमणे रस होती ओळगणे अक्षराचे भावाचे अवतरण अवतरे ते खून आता चढे संपूर्ण तत्वभेद. श्री गुरूंचे पाय जय हृदय घेऊन ठाय ते एवढे भाग्य होय निमिषाचे ते नमस्कार होणी आता. तैसे श्री गुरूंचे महिमान आकळे ते की असे साधन हे जाणून म्या नमन निवांत केले. विठाला विठाल.
विठाला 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 vitthal.
सकल कंठ मुनिभूषण विश्वमाऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची गवळण आहे. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
काल्याच्या कीर्तनाच्या सेवेला बंधन आहे, तसं सगळ्याच कीर्तनाला बंधन आहे, पण आज कीर्तनाचं बंधन मर्यादित राहिलं नाही. महाराज, कीर्तनाचे काही कार्यक्रम असतात ना, ते कीर्तनाच्या कार्यक्रमाला काही नियम आहे, काही मर्यादा आहे. त्यापैकी आजचं मर्यादेचं कीर्तन आहे. जसं चैत्रशुद्ध नवमीला रामजन्माला रामप्रभूचं चरित्र सांगायचं, अवतार महोत्सव सांगायचा, अवतार कसा झाला ती कथा सांगायची. भगवान कृष्ण गोपाल कृष्ण त्यांचं जन्माष्टमी असते श्रावण वद्याष्टमीला, त्यावेळेला बंधन आहे. त्याही वेळेला गोपाल कृष्ण भगवंताचं सर्व चरित्र सांगून तो अवतार उत्सव साजरा करायचा. संतांच्या जर पुण्यतिथ्या असतील तर संतवर अभंग घ्यायचा. सप्ताहाचा पहिला दिवस असेल तर त्या दिवशी ध्यानाचा अभंग घ्यायचा. सकळ मंगळनिधी किंवा समचन्न दृष्टी विटेवरी साजरी अशी मर्यादा आहे. आणि सप्ताहाचा शेवटचा काल्याचा या काल्याचे प्रसंगाची सेवा असेल तर काल्याच्या कीर्तनामध्ये आपल्याला गोपालकृष्ण भगवंताचं चरित्र आज सांगायचं आहे. आणि त्या सेवेला संतश्रेष्ठ ज्यांच्या दरबारामध्ये आपण भावपूर्ण मनाने श्रद्धेने पारण सेवा केली त्या माऊलीचाच हा अभंग आहे. ही अभंग म्हणजे गवळण आहे. ज्ञानेश्वर महाराज या गवळणरूपी अभंगातून एका गोकुळामध्ये राहणाऱ्या गवळणीची काय अवस्था झाली, त्या गवळणीची अवस्था ज्ञानेश्वर महाराज या गवळणीद्वारे प्रकट करतात. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला vitthal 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 vitthal.
vitthal vitthal.
भगवान गोपालकृष्ण परमात्मा ज्या वेळेला गोकुळामध्ये नंतर गेले, पण प्रगट झाले ते कारागृहामध्ये झाले. कारागृहामध्ये हा परमात्मा, सर्व जगाला वेड लावणारा परमात्मा कारागृहामध्ये प्रगट झाले. कारण त्यांच्या मातापित्यांना कंसाच्या वडिलांनी उग्रसेनाला कारागृहामध्ये टाकलं आणि कंस स्वतः गादीवर बसला आणि कृष्णाचा जन्म ज्यांच्या उदरी झाला त्या वसुदेव देवकीला कारागृहामध्ये टाकलेले आहे. कारण सत्तेपुढे काही चालत नाही. अशा प्रकारे कारागृहामध्ये प्रगट झाला हा पर.